अशा प्रकारचा माल पाहू शकता. का हो, लहान मोठा आहे का? अडतीसशे रुपये क्विंटल, अडतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शरंगती व्हेरायटी. अशा प्रकारचा घेवडा पाहू. व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी नाही माहिती. चार हजार आठशे पन्नास. हे घ्या भाऊ. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. हा काय भाव गेला हो? किती गेला माऊली? काय भाव गेला? छप्पन साठ, छप्पनशे साठ. कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी कोणती आहे? शरंगती. धन्यवाद.
समजलो आणि ते बोल.
हा काय भाव गेला? पस्तीसशे. एकदम भारी. अंकुर एकशे त्र्याऐंशी का? पस्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पस्तीसशे. एकेचाळीसशे रुपये क्विंटल मित्रांनो पाहू शकता. अशा प्रकारचा कुरमुरा माल गेलेला आहे. एकेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा माल, चांगला माल गेलेला आहे. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, तीन हजार रुपये क्विंटल. अडतीसशे रुपये क्विंटल. घ्या शिवा शिवा लवकर. अशा प्रकारची तलवार मिरची पाहू शकता मित्रांनो, सहा हजार रुपये क्विंटल, सहा हजार रुपये क्विंटल गेलेले आहे तलवार मिरची.
किती लाईक भेटले तुला?
हा भाऊ,
किती लाईक भेटले?
लाईक अजून भेटत आहेत. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
सहा हजार पर्यंत, एकसष्ट रुपये पर्यंत.
धन्यवाद दादा. अशा प्रकारची अद्रक पाहू शकता मित्रांनो, तुकडा माल आहे, गेलेला आहे चार हजार रुपये क्विंटल. अद्रक चार हजार रुपये क्विंटल. अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो, साडेचारशे रुपये क्विंटल, साडेचारशे रुपये क्विंटल.
काय गमत आहे?
हे का कमी केलं हो? हे तर चांगलं आहे जरा, थोडी काहीतरी माती लागेल आहे थोडीफार
माती जुळेल नाही म्हणून त्याच्यामुळं.
म्हणून कमी केलं.
हां,
साडेचारशे रुपये क्विंटल.
जुळेल नाही नाही तर बीट चांगलं.
चला चांगलं आहे, काय आता. अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो. माऊली नमस्कार.
नमस्कार.
आज किती पोते आणले बीट?
चौदा.
काय भाव दिला आज?
साडेसहाशे.
आणि हायेस्ट बाजार भाव?
नऊशे पर्यंत आहे, साडेआठशे नऊशे.
आणि हलके माल आज पण तीनशेपासून ना?
हलके माल तीनशे पासून.
कसं होईल कसं होईल आता हे परवडतं काय?
तर याचं परवडतं काय?
हा मजुरी खर्च किती लागला इथपर्यंत आणायचा?
काय रमेश विचार, गाडी आला जशी.
माऊली किती पोत्या मागं किती खर्च आहे भाडं?
हा, साडेतीनशे रुपये क्विंटलला.
साडे क्विंटलला.
दोन गाठ्याला साडेतीनशे रुपये खर्च आहे.
आणि धुवायचा खर्च पण येतो ना मजुराचा.
सगळं सगळं साडेतीनशे.
एक मजूर किती पैसे घेतो?
तसं नाही, सव्वाशे रुपये गट्टा आहे.
मग तुम्हाला बरं किती भाव पाहिजे तेव्हा परवडतं?
बाराशे रुपये.
दीड हजारच पकडा ना.
हां,
बाराशे तुमची लय कमी इच्छा आहे
नाही नाही, आपली बाराशे रुपये इच्छा चांगले आहे. हजार रुपये म्हणजे आठशे रुपये शिल्लक राहते.
म्हणजे. हां, दीड हजार प्लस भाव पाहिजे तेव्हा काहीतरी खिशात उरतात नाही माऊली?
हां, हो.
धन्यवाद दादा. चला आता काय भाव वाढतील पाहू, कधी वाढतील ते, वाट पाहिल्याशिवाय पर्याय नाही.
भाव आता एक बरोबर.
धन्यवाद. साडेसहाशे रुपये क्विंटल लालिमा व्हेरायटी. कोणती लालिमा काय?
लालिमा लालिमा.
साडेआठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. बीट साडेआठशे का हो? साडेआठशे ना मित्रांनो. आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत पाचशे ते नऊशे रुपयापर्यंत क्विंटल गाजर. एकोणीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकोणीसशे रुपये शेकडा,
काम चालू बाकी दुसरे चालू होतं बागाची. प्लॉट द्यायचं म्हणलं आधी शेपू काढून घेऊ, मग प्लॉट देऊ म्हणून.
एकोणीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता. अशा प्रकारचा शेपू पाहू शकता मित्रांनो. एकवीसशे रुपये शेकडा, दोन हजार शंभर रुपये शेकडा शेपू.
व्हिडिओ काढायचा तुम्ही गप राहिले काढ काढलं का नाही?
हा हो हा मग हे काय या ऐकून या. आज किती आणली दादा शेपू?
शेपू साडेसहाशे
काय भाव दिला आज?
एकवीसशे.
एकवीसशे राऊंड फिगर ना? बरं आहे का? समाधानी आज?
समाधानी.
अजून वाढायला पाहिजे तरी भाव आहे ना, खर्च खूप आहे ना. धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
चांदोरी चांदोरी.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक. धन्यवाद. एकवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शेपू जोडी मस्त बांधली हा, परफेक्ट. व्यापारी सातशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सातशे रुपये शेकडा मेथी. फुलं आलेली आहे, माती लागलेली आहे. सातशे रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. बावीसशे रुपये शेकडा मेथी, बावीसशे रुपये शेकडा, बावीसशे रुपये शेकडा मेथी. सोळाशे रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. सोळाशे रुपये शेकडा.
तर काय काय वाज दिला पा एकोणावीस.
अशा प्रकारचं <laughs> सुवास कोथिंबीर व्हेरायटी आहे. एकोणीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सुहास व्हेरायटी कोथिंबीर. जोडी मस्त बांधली होती हा, जोडी मस्त बांधली ना.
हा हा ना
हे पिवळी पडेल आहे ना काही म्हणतात.
हा.
एकोणीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशा प्रकारची चायना कोथिंबीर. कोणती अशोक आहे काही? चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. पंचवीसशे रुपये शेकडा, पंचवीसशे रुपये शेकडा. मालव कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार रुपये शेकडा. मालव कोथिंबीर तीन हजार रुपये शेकडा.
पुढे भेटलेच नाही असा माल.
तेहतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. तेहतीसशे रुपये शेकडा. नाही हो, तेहतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी कोथिंबीर. आणि ते एकदम भारी.
ऑर्डर एवढीच आहे.
चौवेचाळीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा गावठी कोथिंबीर पाहू शकता. चौवेचाळीस का डायरेक्ट चौवेचाळीसशे रुपये शेकडा.
ए विनय, विनय, वीस जाळ्या नवीन आणून जा.
अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. अठराशे रुपये शेकडा गेलेला कांदा, अठराशे रुपये शेकडा.
ए सोन्या, किती भरणार तू? ऐंशी.
बावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची कांदा पात पाहू शकता मित्रांनो. बावीसशे रुपये शेकडा, बावीसशे.
चोवीसशे गेला का?
चोवीसशे गेला हो, लवकर टाकी जा ना.
हो, एकदम भारी. तुमचा आहे का?
हो, रोज पाहतो आम्ही, माहिती आहे का रोज.
किती आणला आज कांदा?
हा, साडेतीनशे.
धन्यवाद दादा.
रोज लवकर टाकी जा रोज.
चालेल चालेल. चोवीसशे रुपये शेकडा.
ते आपला कांदा पाहत ना, आपला वाल आहे, घेवडा आहे, सगळं आहे.
असं का?
लवकर टाकी जा फक्त. हा हा
चालेल मग. चोवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पात पाहू शकता.
चोवीसशे रुपये गेले.
ओके.